स्वच्छ अशी सुकट धुवून घ्यायची पाण्यामध्ये. अजून पाणी लागेल का?
नाही.
राजूनी तर झणझणीत सुकट बनवायला चालू केलंय. आणि हे बघा चांगला मसाला वगैरे फ्राय झाल्यावर त्यानंतर ना, नमस्कार मित्रांनो, मी sakha. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे तर बघा मागं चूल पेटते, राजू चूल पेटवतोय. तर मित्रांनो चुलीवर आज राजू आपल्याला झणझणीत अशी सुकी सुकट बनवून दाखवणार आहे. खूप जबरदस्त, खूप छान असं बनवतोय मित्रांनो. तो तो हॉटेलमधलाच माणूस आहे, त्यामुळे तो खूप छान असे रेसिपीज बनवतोय. तर आपल्याला आज त्याच्या हातची झणझणीत सुकट भेटणार आहे खायला. तर तो कशी बनवतोय चुलीवर ते बघा व्हिडिओमध्ये पुढं. आणि तो जी सुकट बनवतोय ती खूपच जबरदस्त अशी सुकट बनवतोय मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चूल तर पेटवली आपण. आणि बघा राजूनी कांदे वगैरे कापायला घेतलेत. इकडे बघा मिरची वगैरे, आणि ही काय लसूण कांदी, लसूण कांदी आणि एवढी सुकट पण घेतली आपण.
हो.
सगळं सुकट पण साफ करून घेणार आहे. आणि कांदा, लसूण आणि मिरच्या वगैरे कापून घेऊया. सुकट आपण पहिले धुवून घेणार आहे. बाहेर आले धुवायला, घरात धुवून नाही दिली आईनी, बोलते बाहेर जावा तुम्ही निघा. धुवून तर आणले आपण घरामध्ये सुकट, आणि ती राजू आता दुसऱ्या भांड्यामध्ये का काढून घेतोय. आणि हे बघा राजूनी तर झणझणीत सुकट बनवायला चालू केलंय. हे बघा सगळीकडे मटेरियल काढले, दाखवतो तुम्हाला. फर्स्ट तर राजू तेल टाकून घेतोय बघा. बघा प्रमाणानुसार तेल टाकून घ्यायचे. आणि इकडे बघा मसाले कुठे कुठे घेतलेत राजू?
हा कांदा मसाला आहे, लाल मसाला, हळद आणि हा घरगुती मसाला आहे.
हम्म हम्म हा ना. आणि बघा सुकट धुवून घेतले आपण, कांदा पण कापून घेतलाय त्यांनी, मग हे दाखवलं तुम्हाला.
हा सुकट.
आणि मिरची, हिरवी मिरची पण लागते आपल्याला, आणि हे लसूण. तर बघूया. आणि काय जिरा का, बघा जिरा टाकून घेतलाय पहिल्यांदा त्यांनी.
हा जिरा, थोडा जिरा टाकायचा.
आणि मीठ पण घेतलंय, मीठ सांगायचं राहिलं माझं. हे बघा जिरा तर टाकून झालाय व्यवस्थित. त्यानंतर जो कांदा कापलाय तो पूर्ण कांदा टाकून घेतलाय. आणि सुकटीसाठी जरा जास्तच कांदा वापरायचा आहे, जेणेकरून सुकट खूप छान बनेल, कारण कांद्यामध्ये छान लागते टेस्ट वगैरे. हे बघा तर काय काय सगळं पसारा मारून ठेवलाय. पसाऱ्याशिवाय पण भाजी चांगली होत नाही, आहे की नाही?
हा आता लसूण टाकूया,
हम्म
मिरच्या, पण हळद, लाल मसाला, कांदा मसाला, घरगुती मसाला या कढईमध्ये टाकूया.
टाकू जो आपण काढला होता मग अशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हो, आणि हा एकजीव करून घेऊया.
हम्म.
जेवढं जाळ जास्त असेल तेवढं पटपट भाजतं, आहे की नाही राजू?
हम्म.
आणि हे बघा चांगला मसाला वगैरे फ्राय झाल्यावर त्यानंतर ना जी आपण धुवून घेतली सुकट ती टाकून घ्यायची आहे. पूर्ण सुकट टाकून घेतली. आणि सुकटीचा वास खूपच जबरदस्त, खूप छान असा असतो, सगळ्यांना माहीत असेल, कोणाकोणाला आवडत असेल कोणाला आवडत पण नसेल, पण ज्यांना खायला आवडते त्यांना नक्कीच आवडेल, आहे की नाही रे?
हो.
<laughs> आणि ती सुकट पूर्ण अशी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जेवढं असेल प्रमाण असेल भाजीचं तेवढं. आणि परत एकदा फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे बघा थोडंसं नॉर्मल पाणी टाकून घ्यायचं आहे सुकटेमध्ये, जेणेकरून ती शिजून निघेल. आणि वरून झाकण ठेवायचे. आणि हे बघा एक दहा ते बारा मिनटं आपण ठेवली होती भाजी, आता बघूया कशी झाली आहे. अरे वा, वास तर एवढा भारी आला आहे, जबरदस्त, जिभेतून पाणीच पडायचं राहिलंय बाकी आता बस. अशीच मस्त अजून फ्राय करून घेऊया. थोडंसं पाणी आहे, थोडं आटून देऊया. थोडं नॉर्मल राहिलं तरी काय प्रॉब्लेम नाही, आहे की नाही?
थोडासा रस्सा लागला तरी चालते.
हां ना, थोडंसं म्हणजे थोडंसं ओली ओली भारी वाटेल ना खायला.
हां,
हम्म. म्हणजे फायनली आपली रेडी झालीच आहे भाजी ना.
झाले.
हम्म, हे बघा.
आता फक्त दोन मिनटं ठेवूया, उघडीच ठेवूया आता.
हां बरं बरं चालते. आणि हे बघा सुकट पण आपण उतरून घेतली, थोडी थंड पण झाली आहे, नॉर्मली थोडी गरम आहे. तर हे बघा आपण वाढून घेतोय, राजू वाढून देतोय आता खायला. बघूया आता कशी टेस्ट झाली. तर मित्रांनो राजूनी भाजी बनवली आहे सुकट, सुकी सुकट. तर बघूया आपण टेस्ट करून. राजू खरंच खूप छान. तर मित्रांनो खूप छान अशी भाजी झाली आहे, खूप भारी टेस्ट लागते. नॉर्मली थोडी तिखट झाली, झणझणीत झाली, पण खूप छान लागते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.